मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांनी चलो मुंबईचा नारा दिल्यानंतर गाव खेड्यामधील मराठा मावळे देखील आता आंतरवालीच्या दिशेने रवाना होत आहेत. हेच ते मावळे आहेत जेणेकरून मोठा उत्साह बीडच्या गेवराई तालुक्यातील भडंगवाडी येथे पाहायला मिळतोय. मोठ्या उत्साहामध्ये मराठा मावळे जे आहेत ते चलो मुंबईचा नारा देतात. एकंदरीत पाहायला गेलं तर भगवी टोपी, गळ्यामध्ये I card आणि भगवा गमछा घालून मराठा मावळे जे आहेत ते या ठिकाणी मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत. त्या ठिकाणी बघू शकतो कशा पद्धतीने उत्साह जे आहे ते शिगेला पोहोचलेला आहे. महिला भगिनी असतील, त्याचबरोबर नव तरुण असतील आणि जे इथले मंडळी आहेत, त्याचबरोबर इथले गावचे सरपंच आहेत, ते देखील या आंदोलनामध्ये सहभागी होतात. कशा पद्धतीने तुम्ही मुंबईला जाणार आहेत?
आमच्या गावामध्ये मनोज दादाला मानणारा मोठा वर्ग आहे. संपूर्ण गावच आमचं मुंबईच्या दिशेने निघलेलं आहे आणि यावेळेस आमची ही मुंबई वारी आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघारी घेणार नाहीत. दादा एक एकनिष्ठ नेतृत्व आमच्या समाजाला, मराठा समाजाला लाभलेलं आहे आणि सबंध महाराष्ट्रातला मराठा समाज हा दादाच्या मागे एक एक मताने उभा आहे आणि यावेळेस कसल्याही प्रकारची माघार नाही. यावेळेस सरकारला आरक्षण दिल्याशिवाय भाग पाडू आम्ही, आरक्षण द्यावाच लागेल अशी भावना जनसामान्यांची, मराठा तरुणांची झालेली आहे. आणि हे आरक्षण आम्हाला शैक्षणिक दृष्ट्या, राजकीय दृष्ट्या सर्व बाजूने आरक्षण भेटलं पाहिजे यासाठी हा लढा मनोज दादांनी उभा केलेला आहे. गरजवंत मराठ्यांचा लढा आहे आणि maharashtra राज्यातल्या सर्व मराठा तरुणांना, सर्व मराठा लोकांना आमचं आवाहन असेल की सर्वांनी सर्वांनी एकमुखानं आपण मनोज दादाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहायचंय आणि कसल्याही प्रकारची माघार घ्यायची नाही.
एकंदरीत पाहायला गेलं तर आझाद मैदानावरील जे आहे ते परवानगी नाकारलेले, मनाई आदेश लागू केला
नाही, अशा कसल्याही प्रकारचा मनाई मनाई आदेश लागू केलेला नाही. माननीय हायकोर्टाने आरक्षण कशा शांततेत कशा पद्धतीने करता येईल या पद्धतीतले निर्देश दिलेले आहेत. काही डायरेक्शन कोर्ट हायकोर्टाने दिलेले आहेत. कुठल्याही प्रकारचं आंदोलन असं दडपता येत नसतं. माननीय हायकोर्टाने कुठेही आरक्षणाला म्हणजे आंदोलनाला स्थगिती दिलेली नाही किंवा ती जागा हे केलेली नाही.
मैदानाच्या मैदानाच्या जागेवरती मनाई आदेश लागू केला, ते मैदान भेटणार नाही असं म्हणतो हायकोर्ट.
नाही, आरक कुठल्याही प्रकारचं आंदोलन करत असताना आंदोलन असं दाबता किंवा दडपता येत नाही. आंदोलन हा संविधानिक घटनेचा घटनेमध्ये दिलेला अधिकार आहे की लोकशाही मार्गाने तुम्ही आंदोलन करू शकता आणि जर घटनेतला अधिकार जर मिळत नसेल तर तर ही एक राजकीय खेळी आहे देवेंद्र फडणवीस सरकारची, कारण की घटने घटनेतले अधिकार तुम्ही डावलू शकत नाहीत मनोज दादाची.
महिला भगिनी आहेत, काय सांगाल मावशी, काय काय कसं बघता तुम्ही? उत्साह मोठा शिकेला, बोला बोला.
ते सरपंच म्हणते ते मुंबईला जायचं.
मुंबईला जायचंय, मुंबईला जायचं.
कसं बघता तुम्ही? घोषणा दिल्या, आता घोषणा घोषणा आता घोषणा दिल्या तुम्ही.
बोला बोला तुम्ही घोषणा द्या. काय घोषणा देऊ शकता?
आता कुठं जायचंय? आता कुठं जायचंय?
मराठा मावळे आहेत, काय सांगाल? मोठा उत्साह गेला पोहोचलाय.
अ, शंभर टक्के हा अ, कि- कितपत पडलेला मराठा समाज कुठंतरी मनोजदादामुळे कुठंतरी त्यांना आरक्षण भेटलं होतं, कुठंतरी विकासाच्या प्रवाहामध्ये हा समाज आला होता आणि मनोजदादा हा आमचे दैवत आहेत आणि दादांनी दिलेला आदेश आमच्यासाठी अंतिम आहे. दादा म्हणले निघायचं, आम्ही निघलो. दादासाठी देह सोडायची पण तयारी आहे आमची.
काय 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 सोबत घेतले, काय काय सोबत घेतले?
मी आता माझी बॅग भरली आहे, बॅगमध्ये कोलगेट घेतला आहे, टावेल घेतला आहे, दोन ड्रेस सोबत घेतले आहेत आणि खायचं गाडीमध्ये सामान पण घेतलेलं आहे. मी कमीत कमी एक महिन्याची तयारी करून चाललो आहे मुंबईला.
किती मावळे जाणार आहेत गावातून?
गावातून कमीत कमी एक अ, दीडशे ते दोनशे लोक आमचे मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत.
कसं बघताय भगवी टोपी अं, डोक्यावरती अं, जरांगे पाटलांनी आदेश दिलाय आता.
आम्हाला दादांनी सांगितलेलंच आहे की आपल्याला सत्तावीस तारखेला मुंबईकडे कूच करायचंय, तर त्या हिशोबाने आम्ही मुंबईकडे जाणारच आहोत आणि आम्हाला आरक्षणाची सक्त जरूरत आहे. कसं लोकांपण आम्हाला ह्या गोष्टीकडून छळले जातात. काल बघितलं तुम्ही, साहेब कसं बोलतात, कोण कसं बोलतंय, ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाहीये. कुणाचं पण असं म्हणणं आहे की आज आझाद मैदान आम्हाला मिळणार नाही. अरे आझाद मैदान काय सगळ्यांचंच आहे ना, आमचं नाही असं थोडीच आहे. मुंबईवाले बोलतात की नाही नाही आमच्यासाठी स्पेशल आहे, तसं काही नाही ना. आम्ही पण मुंबईचेच आहेत ना, आम्ही काय बाहेरून थोडी आलेलो आहे दुसऱ्या देशातून. मनोज दादाने आम्हाला सांगितलंय सत्तावीसला निघायचंय, आज आम्ही सत्तावीस तारखेला निघणार आहे, तर आंतरवाली सराटी करून आम्ही त्या मार्गे निघणार आहेत, पैठण मार्गे मुंबईकडे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काय सांगाल बाबा, तुम्ही देखील आज सहभागी झालात?
हा, हा, मुंबईला जाणार आहेत आम्ही. हं?
सगळे गाव.
आणि इथं आज समजा ते अ, हे झाले बाबासाहेब आंबेडकरांची घटना लिहिली, त्या घटनेमध्ये कुणबी मराठ्याला आरक्षण आहे आणि हे असताना आणि ह्यांनी काय तर ते घराचे दरवाजे बंद केले तर आणि आणि ती घटनेत लिहिलेलं असताना आरक्षण तुम्ही आम्हाला नाकारता, म्हणून काय तर हे आता आम्ही मुंबईला जाणार इथं आणि हे आरक्षण न मिळ मिळेपर्यंत आम्ही माघारी येणार नाही तर हा मिळालं पाहिजे.
आरक्षण मिळालं पाहिजे.
आणि हे घटनेत लिहिलेलं असून ते आम्हाला देत नाहीत ना. कुणबी मराठ्याला आरक्षण आहे ना घटनेमध्ये लिहिलेलं बाबासाहेब आंबेडकरांनी, आणि ते असून हे नाकारतात कशामुळं की शासन कोर्ट त्यांचं, सारं शासन त्यांचं, आणि ते असताना ते नाकारतात कशामुळे नाकारतात?
काय सांगाल, आज तुम्ही मुंबईला निघताय?
आम्ही आमचं गाव पूर्ण मनोजदादाच्या पाठीमागे त्यांच्या विचाराने आम्ही प्रेरित झालेले लोक आहोत. आम्ही सर्वजण मुंबईच्या दिशेने जाणार आहोत आणि आमचा जाण्याचा मार्ग शांततेचा आहे. मी आजच्या आज या दिवशी तुमच्या माध्यमातून maharashtra सरकारला हे सांगू इच्छितो की शांततेत मुंबईला चाललेला मराठा समाज त्याला छेडण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस सरकारने करू नये आणि जर त्यांनी शांततेत चाललेल्या मराठा समाजाला छेडण्याचा प्रयत्न केला तर त्याचे गंभीर परिणाम देवेंद्र फडणवीसला आणि त्याच्या सरकारला भोगावे लागतील.
काय सांगाल, मुंबईला निघताय आज?
बोला.
मुंबईला जाण्यासाठी आमची फौज तयार आहे. जरांगे पाटील जसं म्हणते तसं आम्ही चाललो आहोत. शांततेतच आंदोलन होणार आहे. आज छप्पन मोर्चे निघाले आहेत, सगळे मराठ्याचे शांततेतच मोर्चे निघालेले आहेत. तिथं काही गालबोट लागलेलं नाही. आता हे आहे तर काय, सगळं मराठा समाज हा ओबीसीला धरूनच चाललेला आहे आजपर्यंत. आज आमच्यावर ही वेळ कशामुळे आली? आजपर्यंत आम्ही फक्त देतच आलोत, आम्ही काही घेतलेलंच नाहीये. त्यामुळं आजपर्यंत फक्त देतच आलोत.
घेण्याची वेळ आली आज.
प्रत्येक समाजाला आम्ही दारात आलो तर वापस पाठवलेलं नाहीये.
सरकारला काय इशारा असणार तुमचा?
सरकारला इशारा आहे, त्यांनी शांततेतच आम्हाला मुंबईत येऊन द्यावा आणि आरक्षणाची अंमलबजावणी ताबडतोब करावा, हीच सरकारला आमची कळकळीची विनंती आहे.
नक्कीच आज Manoj Jarange Patil मुंबईला निघताना मोठ्या उत्साहामध्ये गावकरी देखील आता अंतरवालीला पोहोचतात.